थोडा पत्रा वाढावा लागेल, दिसते तुझं.
कुठं आहे?
असंच लक्ष ठेवून बसायचं. कुठल्या कुठं झालं ती पत्ता सुद्धा लागत नाही.
ॲडव्हान्स करू का?
नमस्कार मित्रांनो, अं, बघू शकता आपण पटणवाडीत आलेलो आहे आणि इथं बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोब्रा नागजातीचा विषारी असा साप इथं बसलेला आहे. बघू शकता. काठी आहे का बाहेर? घ्या की काठी, काठी लांबकी असेल तर.
अरे भाई,
तर मित्रांनो, चला बाय.
कोबराच आहे की.
थांब बाबा.
सीधा ये बाहेर घेऊन.
नागजातीचा विषारी असा साप.
आणि घेत मागली आडी अडचण काढून घ्या की.
काढले तरी बी आणखी काढायचे.
काय तर घ्या बाया त्याला, हे करा, बाटली बिटली घ्या, भरणी घ्या.
हे भर नाही की.
ये त्याच्या पाठीमागे बस, जवळून घे.
भैया, ही जमल का दुसरी मोठी घ्यायची?
हा, राहू दे.
हा, जमते ती.
त्याला ये पाड जरा.
उभा कर ती, बंद कर, उभा कर. नमस्कार मित्रांनो, आज दुपारी आज दुपारी जे आपण पटणवाडी येथे रेस्क्यू केला हा साप इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, तर आता आपण रिलीज करण्यासाठी आलेलो आहे. तर याला सर्वात पहिलं आपण रिलीज करू. जवळ जवळ.